शेलू ग्रामपंचायतमधील गावठाणवाडी ते वाघिणीची वाडी रस्ता देशाच्या स्वातंत्र्यानंतर तब्बल 78 वर्षांनी या वाड्या जोडणारा रस्ता होतोय. वाघिणीची वाडीमधील खालची वाडी आणि वराची वाडी या दोन वाड्या यांना जोडणारा रस्ता बनवला जात असून साधारण 80 घरांची वस्ती त्या दोन वाडींमध्ये आहे. या दोन वाड्यांना जोडणारा रस्ता बनवण्यासाठी वनविभागाने 0.4844 हेक्टर दली भूखंडमधील जमीन दिली आहे. या रस्त्याचे फीत कापून आणि श्रीफळ वाढवून भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश चिटणीस भरत भगत, माजी सरपंच रवींद्र झांजे, कर्जत पंचायत समिती माजी उपसभापती जयवंती हिंदोळा, आदिवासी संघटना जिल्हाध्यक्ष मालू निरगुडे, कर्जत तालुका अध्यक्ष परशुराम दरोडा, जैतू पारधी, माजी सरपंच प्रमोद देशमुख, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पालकर, माजी सरपंच जयेंद्र देशमुख, मंगल दरवडा, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष सरफराज टिवाले, ग्रामपंचायत माजी सदस्य समीर म्हसने, ज्येष्ठ कार्यकर्ते अक्षय हिसालगे, महेश खारीक, हरिश्चंद्र निरगुडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.